चर्चा तर होणारच. जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढ्यात आहे. पिंपळवंडी आळे हा जिल्हा परिषद गट सर्वसाधारणसाठी या वेळेला आरक्षित झालेला आहे. या मतदारसंघामध्ये मागच्या वेळेला शरदराव लेंडे एकमताने विजयी झाले, मंगेश अण्णा काकडे एकमताने पडले, शरददादा सोनवणे यांचे भाऊ शशी सोनवणे खूप फरकाने पराभूत झाले. आता शरददादा सोनवणे पुन्हा आमदार झालेले आहेत. यावेळेस ते निष्ठावंताला संधी देत आहेत का शिवसेनेतल्या एखाद्या कार्यकर्त्याला संधी देत आहेत की त्यांचे खास विश्वासू सहकारी इथे आहेत संतोषराव घोटणे यांना संधी देत आहेत? या मतदारसंघामध्ये जे जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुकांची खूप संख्या आता हळूहळू वाढायला लागलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पण कार्यकर्ते खूप उत्सुक आहेत, इच्छुक आहेत. संतोषराव घोटणे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार अशा प्रकारची चर्चा करण्यात आली. आता चर्चा तर होणारच. नेमकं संतोषराव जिल्हा परिषद निवडणूक लढवणार का वातावरण निर्माण करणार का शरददादा सोनवणे यांच्याबद्दलची जी नाराजी आहे ती सेट करणार, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. संतोषराव नमस्कार.
नमस्कार.
तर जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. पिंपळवंडी आळे हा गट सर्वसाधारणसाठी खुला आहे. इथं इच्छुकांची अनेक संख्या आहे. शरददादा सोनवणे मागच्या वेळेला त्यांचे बंधू शशी सोनवणे पराभूत झाले, त्या भावाला सुद्धा विजयी करू शकले नाही. तो पराभवाचा पाच वाचवा यावेळी ते काढणार का, निष्ठावंताला संधी देणार का दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन त्याला जिल्हा परिषद सदस्य करणार? चर्चा तुमच्या पण नावाची होती.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. तालुक्यात सगळीकडे अतिशय लोकशाही मार्गाने उत्साहाचं वातावरण आहे आणि प्रत्येकजण इच्छुक आहे निवडणुका लढायला. जर आपण स्पेसिफिक ह्या फक्त जिल्हा परिषद गटाचं बघितलं तर हा शरददादा सोनवणे तालुक्याचे आमदार यांचा मतदारसंघ आहे जिल्हा परिषदेचा. त्यामुळं तालुक्यातल्या लोकांचा पाहण्याचा ह्या मतदारसंघाकडे दृष्टिकोन वेगळा आहे. लोकांना उत्सुकता सुद्धा या मतदारसंघामध्ये शरददादा भूमिका काय घेतात आहेत, कारण की शरददादा या मतदारसंघात जी भूमिका घेतील त्याचा परिणाम तालुक्यातल्या कार्यकर्त्यांवर होणार आहे. तालुक्यातले कार्यकर्ते पाहत आहेत का दादांची ही भूमिका आहे, तर ते नक्कीच चांगली भूमिका घेतील. आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत का जे गेले अनेक वर्ष त्यांच्याबरोबर काम करतात आहेत, कष्ट करतात, निष्ठावंत कार्यकर्ता करतात आणि त्यांच्या प्रेमात येते, निखळ प्रेम आहे.
निष्ठावंत.
म्हणजे कसं काही काही लोकांची मैत्री असते, स्वार्थी असते, हे नितळ मैत्री आमची आणि सगळ्यांचीच मैत्री संघ जीवाभावाची आहेत.
आपण नितळ म्हणू.
त्यांच्या सुखादुःखात लढाया केल्या, संघर्ष केला, गेल्या 18 वर्ष मान अपमान कार्यकर्त्यांनी सहन केले, पण मित्रासाठी काय पण अशी भूमिका आम्ही सगळ्या मंडळींनी घेतली त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय स्वार्थ नाही ठेवला. आणि एक संधी आता गेल्या 18 वर्षानंतर एक दादांना एक संधी आलेली आहे का त्यांच्या एखाद्या कार्यकर्त्याला, निष्ठावंत कार्यकर्त्याला ताकद देऊन तालुक्यामध्ये एक भूमिका सेट करावी की बाबा माझे ज्यांनी कष्ट केले मी त्यांच्यासाठी लढाई करणार. तर त्यासाठी नक्कीच दादा निष्ठावंताचा विचार करतील आणि 100% या ठिकाणी त्यांच्याबरोबर ज्यांनी काम केलं त्यांनाच तिकीट भेटेल, एकदम निष्ठावंत, त्यात काय अडचण नाही.
तर मागच्या वेळेला ते मनसेमधून आमदार झाले, आपला माणूस आपली आघाडी, नवीन पक्ष स्थापन केला, आपल्या बंधूंना उमेदवारी दिली, खूप फरकाने भावाचा पराभव झाला. आता ते अपक्ष म्हणून निवडून आले, नंतर ते शिवसेनेत गेले, काही तांत्रिक अडचण आली, ते शिवसेनेचे नाही असं म्हणतायत, मी सगळ्यांच्याच असं म्हणताय. आता ते उमेदवारी कोणाला देणार, कुठल्या पक्षाचा प्रचार करणार, याच्यावर सुद्धा चर्चा होते. मूळ मुद्दा असा आहे की संतोष घोटणे या मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणूक लढवणार का आणि कोणाला सोबत घेऊन कोणत्या पक्षामधून
हे बघा, आमचे नेते, आमचे मित्र शरददादा सोनवणे आहेत, गेले अनेक वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो. ते नक्कीच अपक्ष निवडून आले, पण आता ते शिवसेना पक्षाला नक्कीच त्यांची पाठराखण करणार. ते जरी ते शिवसेना पक्षात नसेल तर या जिल्हा परिषद निवडणुकीत मात्र शिवसेना पक्षाला ताकद देणार, हे सरळ व्यवहाराचा भाग आहे. राहिला विषय माझा, तर मी 100% त्यांच्याकडे उमेदवारीची मागणी करणार. आणि मला काय नाही, मागणी हा एकदम म्हणजे काय बोलतात त्याला, एक फॉर्मॅलिटीज तर पूर्ण करावं लागतात, त्यांना बोललं पाहिजे आपण.
मागणी करणार.
शेवटी त्यांना नाही बोललं तर काय करणार आहे का, निवडणूक लढणार आहे का नाही. दादांचे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते त्यांच्याकडे म्हणतील लढणार, मी पण लढणार, त्यांच्याशी बोलणार आणि 100% मला खात्री की ते मला उमेदवारी देतील, 100% देतील मला उमेदवारी, काय अडचण नाही त्यांना मला द्यायला उमेदवारी. आणि मी ही निवडणूक जिल्हा परिषदेची 100% लढणार, कारण की मी गेले एक 10 वर्षापूर्वी पिंपळवंडी ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत सदस्य होतो. कसं आहे का, एखादी तुम्हाला जिल्हा परिषद निवडणूक लढवायची तर त्याच्या अगोदर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये काम केलं असेल ते तुम्ही काम कसं केले याचं मूल्यमापन लोक करतात. तर मी ते 5 वर्ष चांगलं काम करायचा प्रयत्न केला, लोकांनी ॲप्रिशिएट पण केलं, प्रचंड कष्ट घेतले. एक उदाहरण द्यायचं म्हणजे पिंपळवंडी गावचा जो आता तुम्ही बाजारपेठेचा रस्ता पाहताय, तो रस्ता 10,60,000 रुपये त्याचं एस्टिमेट होतं, तो रस्ता मी 7,24,000ला पूर्ण केला आणि 3 लाख मला असं वाटतं 36,000 रुपये काय ते शिल्लक राहिले, ते गावाला परत देऊन टाकले मी. आणि त्या रस्त्याला अजून क्रॅक नाही आहे असं माझी माहिती, किंवा तुम्ही रोज पाहू शकता. आईदादांनी मला सत्कारही केला, त्याच्यामध्ये सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांनी मदत केली, गावाने मदत केली. पण एक चांगलं काम करायचं, ग्रामपंचायत सदस्य कशासाठी व्हायचं, जिल्हा परिषद सदस्य व्हायचं कशासाठी, सदस्य व्हायचं व्हायचं कशासाठी, तुम्ही त्या समाजातल्या लोकांना, तळागाळातल्या लोकांना न्याय देऊ शकता का? तर मला असं वाटतं मी 100% न्याय देईल. आणि आता एक संधी आलेली आहे, शरददा बरोबर राहतील आणि कामाचा झपाटा चांगला धरून.
आमदार सोनवणे सोबत राहिले नाही तरी संतोष घोटणे जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार का?
नाही, ही जर तरची गोष्ट झाली. मी आता
म्हणजे शरद जर उमेदवारी नाही दिली तर मग नाही.
असं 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 होणार नाही. मी पर्सन मी
अहो मयूर पवार सध्या त्यांचे फ्लेक्स लागेल, शरद ते दोघे मतदारसंघात फिरतायत, ठीक आहे, त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही, पण समजा तुम्हाला उमेदवारी नाही मिळाली तर संतोष घोटणे निवडणूक लढवणार का अपक्ष कुठल्या पक्षात जाणार?
मला ज्या दिवशी उमेदवारी येस किंवा नो कळेल त्या दुसऱ्या दिवशी माझी भूमिका मी स्पष्ट करेल.
निवडणूक लढवणारच,
निवडणूक लढवणार 100%, त्याच्यामध्ये बदल होणार नाही.
त्याच्यामध्ये काय बदल नाही.
मी निवडणूक 100% लढवणार.
शरददादांनी त्यांच्याकडून उमेदवारी दिली तर आनंद आहे, नाही दिली तरी निवडणूक लढवणार.
नाही नाही, मी तुम्हाला परत सांगतो, जर तर राजकारणात चालत नाही, राजकारणामध्ये हां नाही नाही नाही, मी तुम्हाला परत सांगतो, मग कॅमेऱ्यासमोर बोलतोय, कॅमेऱ्यासमोर बोलतोय मी.
तुम्ही म्हणताय उमेदवारी नाही मिळाली तरी मी निवडणूक लढवणारच. कॅमेरा सगळं शूट झालंय, सगळं शूट झालेलं आहे,
निवडणुकीची भूमिका मला ती उमेदवारीच भेटणार 100%. दादांकडनं मला जिल्हा परिषदेची उमेदवारी 100% भेटणार आणि मी निवडणूक लढवणार.
निवडणूक लढवणारच. आता तुम्ही शरददादा सोनवणेंचे निष्ठावंत आहात, ठीक आहे, हरकत नाही, उमेदवारी तुम्हाला मिळो अशा आमच्याही शुभेच्छा. मंगेशांना काकडे, शरद लेंडे यांच्या मागच्या वेळेला जी लढाई झाली, शरददादांचे बंधू पण शशीभाऊ होते, शशीभाऊंना दुर्दैवाने अपयश आलं, शरददादांना आपल्या भावाला निवडून आणता नाही आलं, अशी टीका झाली. ठीक आहे, तर राजकारणामध्ये यश अपयश येत असतं, मनसेत गेले, सेनेत गेले, तिकडे गेले तिकडे गेले, हे टीका होत राहते. आता शरददादांना ही संधी आहे की मागच्या वेळेला जो पराभव झाला, आपण भावाला निवडून आणू शकलो नाही, तर या वेळेला आपण तो झालेलं नुकसान किंवा झालेलं आपल्यावर झालेली टीका भरून काढू. मंगेशांना काकडे यांना सुद्धा चुचकारण्याचा प्रयत्न होतोय अशी पण चर्चा होते.
नाही, असं तर मी पण चर्चा ऐकतोय, मला पण असं काय स्पेशली माहीत नाही कोण चूज करतंय. चर्चा अशी पण आहे का ते मंगेश अण्णा काकडे राष्ट्रवादीकडे पण उमेदवारी मागतात आहेत. चर्चा अशी का ते शरदांशी पण उमेदवारी मागतात आहेत.
काय मंगेशांना आहे त्या ठिकाणी राहून निवडणूक लढवली तर सोपी जाईल की पक्ष बदलला तर त्यांना अवघड होईल?
नाही, आता निवडणूक मला लढायची, त्यांना कशी सोपी जाईल हे नाही मी सांगू शकत. निवडणूक मला लढायची, त्यामुळे त्यांना कुठे जायचं, त्यांनी राष्ट्रवादीत जायचं.
तुम्हाला सोपा उमेदवार कोण? मयूर पवार, मंगेशांना
मला निवडणूक कोणाला पाडायसाठी नाही निवडणूक लढायची, मला समाजाचे विकास काम करायला निवडणूक लढायची, मला जिंकायची निवडणूक लढायची.
काय विजन?
असे निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत सदस्याचं काय काम एक ठरलेलं असतं किंवा जिल्हा परिषदेचं काय काम, लोक निवडून का आपल्याला देतात का तुमच्या ह्या 50-50 हजार लोकांची जबाबदारी तुमच्या खांद्यावर टाकतात. तर तुमच्या डोक्यामध्ये पाहिजे का बाबा मी जिल्हा परिषद झाल्यावर काय काम करू. हल्ली मी हे पाहतो जो तो म्हणतो का मला निवडणूक लढायची, निवडणूक कशासाठी लढायची हे कोण सांगतच नाही.
तुम्हाला कशाला लढायचे?
मी सांगतो, ज्या ह्या भागातले जे काही आपले रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, बिबट्यांचा प्रश्न असेल, तिथे काही सुखसुविधा द्यायची असेल, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावरती काम करायला जिल्हा परिषदमधून प्रचंड स्कोप असतो. पण तो काम करणारा जिल्हा परिषद सदस्य तेवढा तत्पर आणि तेवढा हुशार पाहिजे.
आपल्याला निवडणूक जिंकून गुलाल खेळायचा आहे आणि बारी झाली माझी, यात मला इंटरेस्ट नाहीये. मला हे म्हणायचं का निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला काय समाजाची कामं करायची, कोणाला पाडण्यासाठी, कोणाला हे साठी या निवडणुका नसतात. या निवडणुका हे फार जबाबदारीचं पद आहे. तुम्ही तुमच्या पदाची म्हणजे ते पद इतकं महत्वाचं का 50,000 लोक तुमच्यावरती विश्वास टाकतात. त्यामुळे तुम्ही जर त्या पदाला न्याय देणार असाल तर जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे. नुसतं व्हायचं म्हणून व्हायचं आणि त्या मला त्याच्यामध्ये काय दम वाटत नाही.
शरददादा सोनवणे यांचं हे पिंपळवंडी गाव आहे, तुमचंही गाव पिंपळवंडी आहे. आता तुमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे आळे पिंपळवंडी गटामध्ये किती गाव आहेत काय माहिती आहे?
माहिती आहे ना सर, गाव सगळी माहिती आहेत. म्हणजे तुम्ही मला प्रश्न विचार, मी गावांची एक एक नावं सांगू शकतो, पण त्यात ऐका ना, आळे आळे आहे, कोळवाडी आहे, संतवाडी आहे, पिंपळवंडी आहे.
किती संख्या सांगा ना.
ठीक आहे, चला आता तुम्ही एवढी छोटी माझी माहिती घ्यायला नाही पाहिजे तुम्ही, पण ठीक आहे.
नाही, छोटी म्हणजे आपण ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करणार आहोत त्या मतदारसंघात गावं किती आहेत हे प्रथम माहिती असायला हवं.
हा, मग सांगितलं ना तुम्हाला.
आधी गावं तर तुम्ही सांगितलं आळे, पिंपळवंडी, कोळवाडी, आयजा, भटकळवाडी, चालकवाडी, काळवाडी, दोन उमरज असं गुरुद्वार किंवा बाकीची आठवलेली गावं.
हा, नाही, आमचे चार महसुली गाव आहे. हा, नाही, मुद्दा असा आहे वाणी साहेब, मुद्दा असा आहे का तुम्ही मला प्रश्न सोपा विचारला का तुम्ही निवडणूक लढणार का, तर मी 100% इच्छुक आहे. आपण फॉर्मॅलिटीज पूर्ण करूया, दादांशी चर्चा करूया आणि ह्या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की 100% माझा विजय होईल आणि ही निवडणूक 100% लोक माझं जे 5 वर्षात मी ग्रामपंचायतीचं काम केलंय किंवा मी जे समाजात वागलोय किंवा बा कोणाची काय हॉस्पिटलची कामं असतील, कोणाची काय पोलीस स्टेशनला काय मदत लागत असेल, कोणाला कोणाचा काय ॲक्सिडेंट झाला, कोणाच्या काही शिक्षणाच्या संदर्भात भूमिका असतील, कोणाचे ॲडमिशन असतील, कोणाला नाही नोकरी लावण्यासाठी काय प्रयत्न करायचे, या पद्धतीने मी करत आलो. तर त्या मी त्याचं काही फार त्याचं हे नाही केलं, म्हणजे त्याला काय म्हणतात मार्केटिंग नाही केलं, त्यात मला इंटरेस्ट नसतो.
मार्केटिंग.
तुम्ही एखादं काम करतात, पण त्याचा त्या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून मला 100% लोक निवडून येतील. आणि यावेळची जिल्हा परिषद सदस्य मी दादा निवडून आले त्यावेळेस दादांनी भाषण केलं होतं का बाबा गेल्या पंचवार्षिकला मी ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेस मी सगळ्यांना बरोबर घेऊन काम केलं तर आपले कार्यकर्ते काय नाराज झाले, असं दादांनी गेल्या पंचवीसला ते आता भाषणात बोलले. यावेळेस त्यांनी सांगितलं का मी निष्ठावंतांना ताकद देणार, त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे दादांनी कमीत कमी 10-15 भाषणात सांगितलं असेल कारण निष्ठावंतांना ताकद देणार कार्यकर्ता.
मयूर पवार पण निष्ठावंत आहे, तुम्ही पण निष्ठावंत आहे.
हा मी काय म्हणलं, त्यांनी निष्ठावंतांना कुठल्या जर तिकीट दिलं तर आनंदाची गोष्ट आहे, त्यांचा भूमिका घेऊ, पण निष्ठावंतांना तिकीट दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. कारण कसं असतं, कार्यकर्ता जीवाच्या मेहनत करत असतो कार्यकर्ता. नेत्यांनी ही निवडणूक मुळात जिल्हा परिषदेची हे समजून घ्यायची गरज आहे सगळ्या नेत्यांनी सुद्धा. याच्यामध्ये ही निवडणूक कार्यकर्त्याची, कार्यकर्त्यांना ताकदून कार्यकर्ता मोठा करायची निवडणूक, ही आमदारकीची निवडणूक नाहीये.
त्यामुळे ह्या कार्य नाही नाही सगळ्यांच्या लक्षात आहे.
जे हे ते त्यांच्या लक्षात येत नाही का?
माझं मी मत सांगतो, सगळीकडे ऑल ओव्हर काय दिसतंय, जो तो आपल्या आपल्या आमदारकीची रणनीती आखतो, काय करता येईल काय करता येईल त्यात नाही. मुळात जे कार्यकर्ते तुमच्या जीवाचं रान करत असतात त्यांना कधीतरी एकदा संधी भेटते ते काम करायची, तर त्या कार्यकर्त्याला ताकद द्यायचं काम नेत्याचं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, दादांनी त्यांचं स्टेटस पण ठेवलं होतं 2-3 वेळा, कवा निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी देणार किंवा निष्ठावंत कार्यकर्ते जे आज माझ्याबरोबर आहेत ज्यांनी असं स्टेटस त्यांचे बघितले, त्यामुळे त्यांची भूमिका निष्ठावंतसाठी स्पष्ट आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे का दादा
स्टेटसच्या आधारावर तुम्हाला उमेदवारी मिळेल असं तुम्हाला अंदाज
नाही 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 मला मला म्हणायचं त्यांची भाषणं पण त्यांनी केली आणि त्यांची भूमिका स्पष्ट आहे की यावेळेस मात्र आपले जे निष्ठावंत कार्य आहेत, हे बघा राजकारणात जय पराजय होतो, जय पराजयाचा विषय असतो, लढाया कोणी केला याचा इतिहास लिहिला गेला. म्हणजे भगतसिंग, हुतात्मा राजगुरू यांचा इतिहास इतिहास रचला गेला, लढाया कोणी केल्या, झाशीच्या राणीची इतिहासामध्ये नोंद झाली, लढाई कशी केली, हारजीत कोणी झाली याला महत्व नाही. शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली ना, ते मूठभर मावळे त्यांनी केले सर्व जाती धर्माचे, आणि त्यांना ताकद देऊन ते निष्ठावंत होते, ते विकणारे नव्हते, टिकणारे होते. त्यामुळे दादा 100% विकणाऱ्या कार्यकर्त्याला बरोबर घेणार नाही, टिकणाऱ्या कार्यकर्त्याला बरोबर घेणार नाही.
काय तुम्हाला सुचवायचं काय नेमकं?
मला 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 हे म्हणायचंय का नाही नाही मंगेश अण्णांचा नाही, मंगेश अण्णांचा विषय तो त्यांचा वैयक्तिक विषय.
मंगेश घेऊन ये असं म्हणायचं
मंगेश अण्णा काय दादाकडेच मागतात ते तिकीट अशातला भाग नाही. मंगेश अण्णा राष्ट्रवादीकडे तिकीट मागतात, ही चर्चाच आहे इकडे, आता मला माहित नाही नेमकं काय ते. तेव्हा मंगेश अण्णा हा विषय नाही माझा. माझा विषय आहे का दादांबरोबर ज्यांनी अहोरात्र रात्र दिवस कष्ट केलेत, आणि मला दादांवर पूर्ण विश्वास आहे का त्यांच्याबरोबर कष्ट केलेल्या कार्यकर्त्यांचे 100% न्याय देतील गेलं.
तर संतोषराव, तुम्हाला असं सुचवायचं का शरद दादांनी यावेळेला निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी द्यावी संपूर्ण तालुक्यात?
नाही नाही, दादांना संधी आता का तालुक्याला दाखवायचं का माझ्यासाठी ज्यांनी कष्ट केले त्यांना मी न्याय दिला. दादांना संधी आता, कार्यकर्त्यांना संधी नाहीये, दादांना आता संधी आहे का ते दाखवतील का माझ्यावर जे रात्र दिवस गेले 18-20 वर्ष कष्ट करतात कार्यकर्ते, ते एक एक कार्यकर्त्याला मी न्याय दिला, ही दादांना संधी.
तुमचं पंचायत समितीचा गण आहे पिंपळवाडी, तो कोणासाठी आरक्षित आहे?
हा, तो सर्वसाधारण आहे, OBC महिला.
अरे आपल्या सोबत होते संतोष घोटणे, ते शरददादा सोनवणे यांचे एक निष्ठावंत सहकारी आहे. शरददादांच्या सुखदुःखामध्ये त्यांचा खारीचा नाही सिंहाचा वाटा आहे. ही वस्तुस्थिती आहे. विधानसभा निवडणुकीला अनेक आघात झाले, या सगळ्या आघाताला सावरण्याचं काम संतोष घोटणे यांनी केलेलं आहे. शरददादा सोनवणे यांनी यावेळेला जिल्हा परिषदेला निष्ठावंतांना संधी द्यावी अशी अपेक्षा आहे. शरददादा सोनवणे यांची पण तशीच भूमिका आहे. शरददादा सोनवणे जिल्हा परिषद निवडणुकीत मला संधी देणारच असा त्यांचा दावा आहे. दुसरी गोष्ट, मी आतापर्यंत जी काही कामं केली त्याचं मी जास्त मार्केटिंग जाहिरातबाजी करू शकलो नाही, परंतु मार्केटिंग कसं करायचं, कामामध्ये व्यवसायामधून 4 रुपये अधिकचा नफा कसा मिळवायचा याच्यामध्ये ते वाकबगार आहे. निवडणुकीसुद्धा मतदारांचा कल आपल्या बाजूने कसा मिळवायचा हेही त्यांचं धोरण असणार आहे. पिंपळवंडी गावामध्ये मयूर पवार इच्छुक आहेत निष्ठावंतांमधूनच. पिंपळवंडी गावामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मंगेश अण्णा काकडे इच्छुक आहेत. अजून एखादं दुसरं कुठलं नाव पण येऊ शकतं, परंतु आमदार शरद सोनवणे निष्ठावंताला म्हणजे मला संधी देतील असं संतोष रावांचा दावा आहे. आता बघूया, सध्या चर्चा तर होणारच. संतोष घोटणे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार हे त्यांनी जाहीर केलेलं आहे. संतोषराव, आपण जी काही दिलखुलास चर्चा केली आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा ध्यास सत्याचा, चर्चा तर होणारच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.